होय, तो काय बनवतो
तुका जर बनवू घेता ना तू बनवून दाखव ना.
ए कांदो ना, ए कांदो आमच्या तळामध्ये काय काय
आता नाही. मग बोलायचा ना, आपल्या जे येत नाही ना तर बोलायचा नाही. तुका जेवढा येता ना तेवढाच बोल. Soup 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 tomato
soup लिहिलेला तसाच
चांगलेलं ऐकलं काय
धने पावडर लिहिलेली होती.
नाही, जिरा लिहिलेला होता.
धने लिहिलेली होती. काहीच नव्हता.
बिना काळजाची.
ह्या पकड हातात तू, बाकीचा मी बघ.
भासता.
याचा रस बनवता, याचे बघलोय व्हिडिओ. टोमॅटोचो बनवता.
अरे ते धर्म्याकडे ना आता कोयतो दिले, तो थंयच बसलो.
फुलपाखरू बाखा बसला.
उलटी करून टाकणार होतो, ह्या घेतलाय मी कोयतो माझ्याकडे नव्हतो.
आता कोई दुसरा असं नाही अजिबात.
फक्त ह्या फक्त ह्या बनवतात, तुला झील फक्त टमॅटोची बनवतात.
काय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या एक नवीन युट्यूब ब्लॉगमध्ये. तर आता मी आता वरती पार्टी करू. हे बघा तिकडे पुढे आहेत. आज असा चिकनची पार्टी. तर कालच झाली वरात, आता वरती जरा आम्ही पार्टी करता. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा मित्रांनो. आता आम्ही फायनली वरती पोचलो. हे बघा, हय आता आम्ही पार्टी करताला. तर गेल्या वेळी आम्ही पार्टी वरती केलेला इकडे,
खेळतात
आता इकडे करताला.
अरे काल
फुलपाखरू बाखा बसला. पळत पडा चष्मा मला डोक्यात पाडा झाला वाटला. मग मित्रांनो आता इकडे आग पेटून झाली. हे बघा, काही आता chicken ह्या करतात, साफ करतात, दाखवलं तुम्हाला.
अरे वत, अरे एक पिशवी काढा दी बाय.
काढू दे ना डायरेक्ट होती वाटतो.
मारता.
एका साईड गाडी जाऊ लागली माहिती आहे आता येताना तिकीट टाकले रे.
कधी? हा हा
पिशवी टाकू नको, जाळू भाई पाणी होते.
ए का फोडे बिडे कमी करू नको समजला, असे बारीक करू नको, डायरेक्ट धुवा आणि घाला खाऊ दे.
एका ते खाणे मोठे. बस बस.
वाटतो
आणि अशी कुठं उडवा.
वात पाणी
रसो सूप सूप टमाटा एका घाल तुझी.
सूप
पण वातावरण भारी वाटतं रे.
खाऊया ना.
ऋषी वातावरण बघ. नको माका हा का नको.
माका पण नको.
अरे कसला वाटतं बाबा.
मोबाईल भारी येत असतो.
आपण खाऊया.
एक नंबर वाटतं मला. काढ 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 का भाजून खावा ना.
नंतर की खाऊया. सगळं नको, थोडासा ठेवतो ना पण.
ते का कशा नाही दिलाय सांगू.
सांगूया नाही दिलं तू खा.
एवढा काय?
कोंबड्यांका काळीच नव्हता.
अरे जेव कोण येणार?
ए, सायले, कोंबड्यांका काळीजच नव्हता.
बिना काळजाची.
घाल.
ह्या पकड हातात तू, बाकीचा मी बघ.
भासता त्यांना नाही समजायचा.
थांब ए, आपण ते का ना
कशाक नको खा मरे.
शानू तो रे.
टायमिंग आहे रे, चुकीचं टायमिंग.
शानू हा तो.
सरळ ये.
मर काहीतरी.
वाड्याच्या बाजूने.
आवाजाच्या दिशेन तरी ये.
डाव्या साईडला टर्न घे, डाव्या साईडला.
अरे उजव्या साईडला, उजव्या साईडला.
लिहिलेला ना तसाच.
काय ए ए धने पावडर लिवलेली होती.
चांगलेलं ऐकलं आणि काय सांगू गो?
नाही, जिरा लिहिलेला होता.
अरे धने लिवलेली होती.
अरे लिहिल्या नाही का त्यांनी?
काय ते असा असा धने पावडर हळदी बघ खाली खाली पावडर.
सात म्हटला
ए कटिंग नाही चाकू बिकू खया
चाकू बिकू नाही आणलेलं.
चाकू बिकू मी आणलं नाही.
चाकू चाकू आणि
अरे पण तुम्ही
ए चाकू
चाकू
कोयतो ह्या घेतल्याशिवाय जिलात का ते?
वगैरे आणून दे. ए काय काय लागतं लवकर सांग. चाकू
चाकू
चाकू हान.
काकू
अरे ते धर्म्याकडे ना आता कोयतो दिले तो थंयच बसलो.
आणि
आणि
अरे चाकू जाण रे बाबा.
कोणाच्या विश्वासावर? बापाजीच्या विश्वासावर राहता माणसाचा बापू.
ह्या उलटी करून टाकणार होतो, ह्या घेतलंय मी कोयतो माझ्याकडे नव्हतो, तो त्याच्याकडे दिलं
काय बापान तुम्ही तुम्ही तरी बरे असात ना.
आता कोयतो विसरा संध्याकाळशिवाय सांगता.
ना बघून
यश तू काय बोला नको जरा थांब.
आमना बनवून दे. तू बनवला ना टमाट्यावाला
नाही तर तुम्ही करा.
नाही तर काय, आता थांब जरा, आपणच्या एका करूया बघूया.
बनवला ना तू एकदा. आता याने टमाट्यावाला बनवते.
ते घाटावर खातत ना ह्याचा करून ते माका सांगता तू.
हा
लिंबू कापू गा वैदी
थोडा दातान कापा दातान.
दातान तोडू काय? दा दातान कापतोय दातान.
ठुलो नाही ना.
माझा काही जुडवतोय.
घय असा
अरे ठुलो जेसीबी वाला
ये
घय हा ना
तुला एक मेला कामात सध्या धरणाच्या कामाक मेला जेसीबी लावले ना आपली या.
ते कापून घेऊ टमाटे.
येपर्यंत पाणी आलं असं.
आता उशीर होतो रे
काय करताला उशीर होतो का आता.
भाजलंय
ज्यांनी नियोजन केले ते नाहीच होत. रात्री फक्त सांगत होते
बरोबर आपण आम्ही जेवूया आणि गप वाट धरूया.
वाट धरूया.
करूया एवढं दोन डबे भात नाही डबोवर.
जेवूया आणि वाटेक लागाय.
जा मी जेवलोय.
दुसरी आणले मी ह्याची आणि
मी बाजूक जातोय बाबा.
टमाटे कापा ना, चला.
ते ते दोन बारके गाणे
घे टमाटे बाजूचा
ए यश ए
टमाटे काढायचे.
ह्या बघ ह्या बघ ठेवलेला ह्या बघ ह्या बघ.
कोणा खावाचा घे घेवा
टमाट्याने परत आण,
खावा. हे दादा घे घेऊन जा.
टमाट्याने परत नको
हॅलो यश,
ते उचल रे,
ए एवढा होता संपवलाच कधी झालेलो? हा
ह्याच्यातच ठेव.
का काळी जात नाही
त्यांचा बघ लगीन लावतात त्या बकऱ्यांचा.
तू कांदे पटापट पटापट घे तकडे
ही ह्या बघ काय आईला आपण त्या चड्डीत जातो. घरी गेलो
घाल घाल
काय
गेलो.
गेलो
अरे काय होता?
कुसून उडव ह्यो काय
मारा कोयत्यान.
पाच चलता बघ किती
धावता बा मेला कसं तू.
हा कुसा उडा व्हायच्यात
चाल याच्यात घाल.
बसा त्याच्यात.
जरा मस्त मिक्स होऊन दे.
चटणी करते भाजून खा रे.
वॉशिंग पावडर निर्मा.
दादा आला तुझ्यामध्ये
टमाटे बघून आणलास काय?
मीठ म्हणून रे पिशवीत ठेव उद्या रे.
खराब
तोंडार मारला सगळा आता.
देऊया म्हणजे
एखादा खराब असता.
कसा एखादा असं बघून घ्याय.
खाली नाही ग्लासात हात टाका.
गोल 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 गोल.
पटकन कोणतरी जावा.
सर्जरी होती हाताची.
जा, झालं पोटणी परत काय झाला. अजून काय करायचं सांगा.
हा.
जा पटकन. चमचो. अजून काय? अरे जमतो ना गो फिरू फिरू. हा आणि काय नाही, पाणी नाही हा.
दोन तास येऊचे नाही हा, दोन तास.
काय आणि जातो एकदा सांगा.
बापरे भाई.
वागडा कशा गो आता?
शाना शाना का शाना.
शानू शानू आहेत हाय ना.
अरे नाही नाही येता
कोणी संदीप येतले त्यांच्यासोबत ये.
हा.
जा जा पटकन जा.
जा जा.
जानक बसूनच ठेवलंय.
होय.
बाईच्या बाहेर.
कशा?
वाड्यात.
बाईच्या खळ्यात मी हे नाही.
कशा? हा.
रस बस येते.
भारी येते की.
एकाच्या पुढे ये.
आता वरीला सांगतलो ह्यांना सांगला नका बसा.
अरे कोयतो घेतो.
ऋषी
तो आहे तो सोलीत राहून कसाल असं मध्ये का पाण्याचं ब- या कर.
बाहेर काढ.
ह्याच्या काढून टाक.
पाटी लिहिले.
काठी लिहिली.
हे मीटिंग संपली लवकर.
लवकर संपली.
शानू त्याच्यासोबत येत होता ना, गेला काय तू?
तुम्हाला काही गायब झालो आणि ते टाकी आणून सांगले तर काय घेऊन येलो काय माहिती.
तुका काय सांगणार?
पाण्यात काहीतरी पाडले ना.
टाकू काय?
एकच पान.
टाकू काय?
अरे कांदो टाक आधी बाजार.
हे बघ, बघ, पाटी या.
चल बसून.
नाही तर वाटा घरच्यात.
अरे अरे.
पाणी सुटलं बघितलं.
आधी जा.
पाणी टाकलेलं होतं.
काय करू नको.
हा.
काय करू नको, जेवण मी करतलंय. नाही तर नाव बारको माझं नावच
अरे जेऊ घ्या म्हणा फक्त.
नावच नाही हा.
नाव काय?
ए जेऊ घ्या म्हणा.
याचा बारको नावच नाही, याचा बाळकृष्ण नाव आहे.
म्हणून बोललो तो.
नावच नाही तुझं, नाही येत आमका माहित आहे.
म्हणून बोललो तो.
याच्यातला दुसरा पाकिटातला
तकडे जाते दोन्ही घेतले.
रोज रोज आता काय नाही.
आज या.
नाही रे, सूप खाऊ गेला वे सारखा.
असंच chicken मस्त होता.
तसंच खाना आहे.
असं ह्याच का आता आम्ही खाता.
पुढे बुडवायच्या आणि खायच्या. हा हा, हा हे दाखवसाठी दाखवसाठी हा दाखवसाठी असं टाकू काय तकडे बुतू.
सांग याच्यात काय काय टाकले ते.
असं पाहिलं डायरेक्ट टाकू. काय माहित नाही, पॉट असतं.
ए भाजी ह्या बनवता तो याची भाजी.
त्यांना कधी कधी
काय करत?
कधी ढवळता बघ कसो पिठला ढवळतो काय.
अरे ती पाव भाजीची भाजी.
कांदा तुका येता का?
शाण्यात बॉल नको रे. शब्दा कुठं होता, शब्दा.
बॉल टाकतो ते सगळे सहाचे सहा वाईट.
नो नो नो.
सगळे मेला यॉर्कर.
सगळे विकेट असं म्हणतात. काय रसो करू काय? त्या रसो नाही, चार किलो हा छपाक नको.
तसं ना वाईट तरी पाणी नको मी.
ग्रेव्ही घे का म्हणतो?
एक फोडी एक भात.
पिसावलं ग्रेव्ही भाव असता, पाणी टाकलं तर आणि होय.
मग हे सूप खा, मग हे सूप खा.
आणि तर आटला आणि
नाही आटता, पिसावलं काय पाणी सुटताला.
तुका नाही माहिती आहे.
नरडेकरांका चोर म्हणा.
ह्याना ह्याना केला ना, ह्यो को- ह्याचा रस बनवता, ह्याचे बघलंय व्हिडिओ. ह्यो टोमॅटोचो बनवता.
टमाटो बनवता.
तुझी हिंमत कशी होता?
पाणी नाही, पाणी हे बघ.
चप्पल चोरल्याने ते
होतला हो, ग्रेव्ही बरोबर होतली ती.
बघ.
ते बघा.
आमची ती पाण्याची बाटली आहे, ती तैली घेऊन या.
त्या बॉक्स मध्ये होत ना. कोण जेवतय जेवतय?
कमी लागतं त्या बरोबर. कोथमीर आणि लसूण आणि कांद्याचाच बनवतात.
भारी झाला.
आता भारी बोलतो, काल काय बोलत होता?
काय बोलतो ना, सगळ्यात भारी म्हणतात.
फक्त ह्या धान्य ह्या फक्त ह्या बनवतात, तुझ्या झील फक्त टमॅटोची बनवतात.
ते काय ह्या त्यांनाच बनवलं ना?
तो होय तो काय?
का विचारताय का?
त्याला फक्त ढवळायला.
ए ते ना बनवलं.
होय, तो काय बनवतो तो बाय बनवतो.
हे भात दे ना असं कोणाला.
मासे बनवतो.
ए तुका तुका जर बनवू घेता ना, तू बनवून दाखव ना. मग बोलायचं ना, आपल्या जरा येत नाही ना तर बोलायचा नाही. तुका जेवढा येता ना तेवढाच बोल.
एवढंच एवढंच आणि एवढं
एवढं एवढं ना.
काय संदीप, कांदो कापतो वाडीतलो नाही.
चाळीस रुपयाची.
बाबा काल नाचला, अजून किती नाचता?
हटावता.
पियानो कानात वाजता.
पियानो वाजता.
बाजारात लिहूचा असं तर एकानच लिहा.
थांबा तुम्ही, ढकलता चुलीत जाईल मला भगवान.
मित्रांनो, आमची पार्टी करून झाली आहे. आता चालला घरात बघा. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. Thank you for watching, bye.